नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
Babasaheb Ambedkar हे रा घटनातज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, राजकीय नेते आणि समाजसुधारक होते. त्यांनी सामाजिक विषमतेविरोधात लढा दिला. त्यांची देशभरात जयंती साजरी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतेतीस एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त देशाची सद्य सद्यस्थिती आणि संविधानाबद्दल युवकांमध्ये जागृती करण्याची गरज आहे. भीमराव आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. हे एक महान विचारवंत, समाजसुधारक, न्यायशास्त्रज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकारही म्हटलं जातं. लोहारा येथील विश्वशांती बौद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून व बुद्धवंदना घेऊन सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित म्हणून सरपंच प्रवीण मोरे, राजू मोरे, मधुकर लक्ष्मण मोरे, आकाश मोरे, प्रशांत मोरे, सुरेश मोरे, सुधाकर वानखेडे, विशाल मोरे, महेंद्र मोरे, यशोधरा महिला संघ व मोरे मित्र संघ व गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, D N A Marathi, Akola, बाळापूर.